ही कथा आहे प्रॉपर्टीच्या हक्कापेक्षा माहेर महत्त्वाचे. सीता लहानपणापासूनच खूप लाडात कोडात वाढलेली होती. सीता ही आईवडिलांची खूप लाडकी होती. सासरी तिला काहीही कमी नव्हतं. सीताला दोन मुलं होती. दोन्ही स्कूलमध्ये जात होती. सीताचा नवरा राघव ही चांगल्या जॉब ठिकाणी नोकरीला होता. घरी शेतीवाडी, प्रॉपर्टीमध्ये काहीही कमी नव्हतं. पण तरीही मुलांच्या भविष्याची काळजी तिला लागून राहिलेली असायची. सीताला माहेरहून एक आठवडा झाला असेल की कुरिअरने तिच्या नावाने एक लिफाफा आला. तिने पाहिले तर तो लिफाफा बाबांनी तिच्या पाठवला होता. तिने लिफाफा उघडून पाहिला तर त्यात तिच्या बाबांच्या मृत्यूपत्राची कागदपत्रे होती आणि त्या कागदपत्रांवर तिला सही करायची होती. ते कागदपत्र ती उलटसुलट करून पाहायला लागली. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर तिच्या मोठ्या भावाचा फोन आला. सीताला मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले की नाही यासाठी त्याने सीताला फोन केला होता. तो ना सीताला म्हणाला, सीता, तू लवकरात लवकर त्या पेपर्सवर सह्या कर आणि ते पेपर्स कुरिअरने पाठवून दे. तेव्हा सीता म्हणाली, ठीक आहे दादा, मी हे पेपर सही करून उद्याच कुरिअरने पाठवते, असे बोलून तिने फोन ठेवला. तिला घरातील इतर कामे करायची होती, त्यामुळे रात्री आरामात सही करावी असा विचार करून तिने तो लिफाफा तिच्या कपाटात ड्रॉवरमध्ये ठेवला आणि तिच्या कामाला लागली. काम करत असताना ती विचार करत होती, मागच्या आठवड्यात जेव्हा मी माहेरी गेली तेव्हा तिचे आई बाबा तिला म्हणाले होते, सीता बाळा, तू सुद्धा तुझ्या प्रॉपर्टीमधील हिस्सा घे, तो तुझा हक्क आहे. पण तेव्हा ती म्हणाली होती की बाबा, मला काहीही नको. तेव्हा असे बोलून तिने साफ नकार दिला होता. तिला तिच्या बाबांच्या संपत्तीमधून काहीही नको होते. तिने याबद्दल तिच्या नवऱ्याला राघवला सुद्धा विचारले होते. जर उद्या आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम आला तर तेव्हा आपल्याला पैशांची गरज भासू शकते असे तिला वाटेल. पण तेव्हा राघव सुद्धा तिला म्हणाला होता की आपल्याकडे देवाच्या कृपेने सर्व काही आहे. पण तो असेही म्हणाला होता, बघ सीता, तसेही हा तुझा वैयक्तिक मामला आहे, त्यामुळे मी यामध्ये काहीही बोलू शकत नाही. तुझा जो काही निर्णय असेल त्याला माझी साथ असेल. ती मनात म्हणाली, खरंच माझा नवरा किती समजूतदार आहे, मला तक्रार करण्याची एकही संधी देत नाही, नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो. राघव त्याच्या कामानिमित्त शहराबाहेर गेला होता.
सीताने तिची घरातील सर्व कामे आटोपली. जेवण झाल्यानंतर ती रात्री तिच्या खोलीमध्ये आली. तिने ड्रॉवरमधून ते पेपर्स काढले. त्यात हक्कसोड पत्रही होते. सीता त्या पेपर्सवर सही करणारच होती की अचानक तिच्या बालपणात ती हरवून गेली. ती विचार करत होती की खरंच वेळेनुसार सर्व काही कसं बदलत जातं ना. लहान असताना आई किंवा बाबा यांनी कोणतीही वस्तू आणली तेव्हा तीन भावंडांमध्ये त्याची वाटणी करताना आम्ही तिघे भांडत होतो आणि शेवटी भांडण करूनच सीतानं त्या दोन भावांपेक्षा जास्त हिस्सा घ्यायची. तेव्हा तिचे दोन्ही भाऊ आईबाबांना म्हणायचे, तुम्ही नेहमी सीतावर जास्त प्रेम करता, तिलाच खाऊ जास्त असो किंवा मग आणखी कोणती वस्तू असेल तर जास्त देता. तेव्हा सीता तिच्या भावंडांना चिडवायची, पण त्यानंतर काही वेळाने ती आपली वस्तू दोन्ही भावांमध्ये वाटायची. तेव्हा आई बाबा म्हणायचे, तुम्ही पाहिलं का, याचसाठी आम्ही सीताला जास्त देतो, कारण आम्हाला ठाऊक आहे की ती नंतर तुम्हालाच देणार आहे. खरेच ते बालपणाचे प्रेम किती निष्फळ प्रेम असते ना. तुझे माझे ना कोणाचेही मतभेद, क्षणात भांडण आणि क्षणामध्ये आम्ही तिघे सुद्धा एकत्र यायचो. खरंच लहानपण खूप भारी होतं, ते कधीच जायला नको होतं. ना ना कोणती वाटणी ना पैसा. कधी कधी विचार येतो की किती प्रेम असते सर्वांचे या पैशावर, पण हा जो पैसा आहे तो आपल्या माणसांना एकमेकांपासून वेगळं करतो, त्यांच्यातील मतभेद वाढवतो, मनात संशयाचे बीज घालवतो, भांडणे करवतो. माझे दोन्ही भाऊ लहानपणापासून माझ्यावर किती प्रेम करतात. माझ्या दोन्ही भाऊजया सुद्धा खूप चांगल्या आहेत. पण आता जर सीताने आधी मला काही नको असे म्हणून आणि जर तिचा विचार बदलला म्हणून तिची वाटणी मागितली तर हे प्रेमच असेच राहील का? असे करून ती काही चुकीची तर करत नाही ना? यासारखे अनेक विचार तिच्या डोक्यात यायला लागले. शेवटी आपले भविष्य सुरक्षित असावे यासाठी तिने खूप विचार करून ठरवले की तिला आता बाबांच्या संपत्तीतील वाटणी हवी आहे. काही वेळाने तिने बाबांना फोन लावला. तिच्या बाबांनी माधवरावांनी फोन उचलला. एवढ्या रात्री मुलीचा फोन आला म्हणून ते घाबरले. ते म्हणाले, सीता बाळा, एवढ्या रात्री तू फोन का केलास? तिकडे सर्व काही ठीक तर आहे ना? ती म्हणाली, हो बाबा, सर्व काही ठीक आहे. बाबा, तुम्हाला काहीतरी बोलायचे आहे. ते म्हणाले, हो बोल ना बाळा. माधवरावांच्या आवाजामध्ये चिंता स्पष्टपणे जाणवत होती.
तोपर्यंत त्यांच्या धर्मपत्नी मालतीताई उठून माधवरावांच्या जवळ आल्या आणि त्यांनी फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले. माधवरावांनी फोन स्पीकरवर ठेवला. ते म्हणाले, बोल ना बाळा, तुला काय बोलायचे आहे? सीता म्हणाली, बाबा, आज मला तुमच्या मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले. बाबा म्हणाले, हो हो बाळा, तुझ्या भावाने मला सांगितले. तू त्यावर सही करून पाठवून दे, म्हणजे माझी सुद्धा या सर्व जबाबदारीतून सुटका होऊन जाईल. सीता म्हणाली, बाबा बाबा, तुम्ही त्या दिवशी तुम्ही आणि आईने मला ह्या वाटणीबद्दल विचारले होते, पण मी तेव्हा काहीही नको असं म्हणाले होते. पण मी खूप विचार केला आणि आता माझा निर्णय बदलला आहे. त्यामुळे मला सुद्धा माझ्या वाटणीतील हिस्सा हवा आहे. सीताचे बोलणे ऐकून मालतीताई आणि माधवराव क्षणभर शांतच बसले. त्यांना विश्वास बसत नव्हता. ते म्हणाले, बाळा, मी तुला आधी विचारले तेव्हा तू नकार दिला होतास, मग आज अचानक? आता तर सर्व काही फायनल झालेले आहे. मी तुझ्या दादाच्या वहिनींना सांगितले की सीताला तिचा हक्क नको आहे, त्यामुळे त्यांनी वकिलाकडून पेपर्स तयार करून घेतले आहे. तसे तर तुला पाठवले आहे. त्या हक्कसोड पेपर्सनुसार तुला वडिलांच्या प्रॉपर्टीमधील काही नको आहे, तुला सह्या करायच्या आहेत. हे बघ, आता मी माझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या दोन्ही भावांमध्ये समान वाटली आहे. आत्ता जर तू पुन्हा वाटणी मागितली तर मग बाबा काही बोलणार तेवढ्यातच सीता म्हणाली, बाबा, मी उद्या दुपारपर्यंत कागदपत्रे घेऊन तिकडे स्वतः तिकडे येणार आहे. आता मला माझा हिस्सा हवा आहे, तुम्ही दादाला सांगून ठेवा. असे बोलून सीताने फोन ठेवून दिला. पण इकडे मालतीताई आणि माधवरावांना काही समजतच नव्हते की आता हे ते त्यांच्या मुलांना आणि सुनांना काय बोलणार आहेत. जर जेव्हा सीता मला हिस्सा हवा आहे असं म्हणाली असती तर ठीक होते, पण आता ह्या वाटणीवरून ह्या भाऊ बहिणीमध्ये काही वाद होऊ नये असा विचार करत दोघे रात्रभर राहिले. त्यांना समजत नव्हते की घरामध्ये सर्वांना ते कसे सांगणार आहेत की माझी मुलगी आधी मला माझा हिस्सा नको म्हणत होती आणि आज अचानक ती तिचा हिस्सा मागत आहे. तिकडे सीताही झोपली नव्हती. ती अजून द्विधा मनस्थित होती की तिने जो निर्णय घेतला तो बरोबर आहे की चूक. पण खरे तर तिने तिचा हिस्सा मागून योग्य निर्णय तर घेतला होता, पण तिचे दोन्ही भाऊ सुजित आणि अजित तिला वाटा द्यायला तयार होतील की यासाठी ते तिच्याशी भांडतील असा विचार करत सतत तिच्या मनामध्ये येत होता. तिलाही ठाऊक होता आईबाबा सुद्धा रात्रभर झोपणार नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा भाऊ आणि भाऊजांना सुद्धा हे ठाऊक झाले तेव्हा त्यापैकी कोणी काही बोलले नाही. पण तणावपूर्वक वातावरण घरामध्ये पसरले. कोणी कोणाला काहीच बोललेले नव्हते, पण त्यांच्या वागण्यातून आईबाबांना सर्व काही समजले होते. आज अजित आणि सुजित काही न बोलता कामावर निघून गेले. आज तेही नेहमीपेक्षा लवकर निघून गेले होते.
सुनाई काही बोलत नव्हत्या, पण त्यांच्या मनातील द्वंद्व त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. माधवराव आणि मालतीताई शांत बसले होते. आज पूजा करताना मालतीताईचे मन लागत नव्हते. नाश्त्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त चहा, चपाती आणि दोनच बिस्किटे खूप मुश्किलीने घेतलेले. मालतीताई आपल्या पतीला बीपीची गोळी देत म्हणाल्या, का विचार करत आहात एवढा? सर्व काही ठीक होईल. खरे तर त्या असे बोलून स्वतःलाही समजतच होत्या. मालतीताई म्हणाल्या, सीता तिच्या सासूकडे मुलांना ठेवून निघाली. मी आत्ताच तिला फोन केला. त्या पुढे म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, मला असे वाटते की आपली सीता तिचा हिस्सा दोन्ही भावांमध्ये वाटून टाकेल. मला ठाऊक आहे ती लहानपणापासून अशीच आहे. पण यावर माधवराव काहीही बोलले नाहीत. ते शून्यातून हरवून गेले होते. त्यांच्या मनातील भीती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्यांना असं वाटत होते की इतकं वर्ष एकमेकांबरोबर प्रेमाने राहिलेली भावंडे या वाटणीमुळे दूर तर होणार नाहीत ना. सीता काही वेळात माहेरी पोचणारच होती. तिने निघण्याआधी तिच्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले आणि नवऱ्याला हे सुद्धा विचारले की ती आता जे काही करत आहे ते योग्य तर करत आहे ना? तिला तिचा हिस्सा मिळेल का? तेव्हा राघव तिला समजावून म्हणाला, हे बघ सीता, मला ठाऊक नाही की तुला तुझा हिस्सा मिळेल की नाही, कारण तू आधी हिस्सा नको म्हणाली होतीस आणि आता पुन्हा तुझी वाटणी मागत आहेस. पण तू तुझ्या मनाची तयारी ठेव. मला असं वाटते की तुला तुझी वाटणी मिळाली तर ठीक आणि नाही जरी मिळाली तरी ठीकच आहे. कमीत कमी तुझ्या मनामध्ये हे राहणार नाही की मी असेच माझा हिस्सा सोडून दिला. मला एकदा बोलून पाहायला हवे होते असे तुला वाटू नये. राघवच्या बोलण्याने सीताला खूप हिंमत मिळाली. काही वेळातच सीता आईबाबांच्या घरी पोहोचली. बाबांना तिला पाहून आनंद तर झाला होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र त्यांची मनस्थिती सांगत होते. तिच्या बाबांकडे पाहून सीताला क्षणभर स्वतःचा राग आला. तिला असे वाटले की किती स्वार्थी झाली आहे, पण आजच्या जमान्यात कोण आपला हिस्सा एवढ्या सहजपणे जाऊन देतं. तेवढ्यात तिच्या दोन्ही भावजाया आपल्या नंदेबरोबर औपचारिकता बोलल्या आणि स्वतःच्या खोलीमध्ये निघून गेल्या. सीताला त्यांच्या बोलण्यामध्ये परकेपणा वाटला. इतर वेळी जेव्हाही ती जायची तेव्हा भाऊ भावजाया भाचे सीताच्या स्वागताला उभे राहायचे, पण आज ती आली आणि घरातील वातावरण एकदम शांत होते. ती तशी बॅग तिची घेऊन बैठकीच्या खोलीत उभी होती. तिच्या आईने हातातील बॅग घेतली आणि तिला बसायला सांगितले. आज तिच्या दोन्ही भावजांनी तिला पाणी सुद्धा विचारले नव्हते. सीता सोफ्यावर बसली तेव्हा तिचे बाबा म्हणाले, बाळा, असे अचानक तुझे मन कसे बदलले? जेव्हा मी तुला विचारत होते तेव्हा तू सांगायचे मला ही माझा हिस्सा हवा आहे, आणि तेव्हा तू हो म्हणाली असती तर मग काहीच प्रॉब्लेम नव्हता.
तुला काही नको म्हणल्यावर मी अजित आणि सुजितला सांगितले, अगं तुझे भाऊ एक वेळ काहीही बोलणार नाहीत, पण तुझ्या भावजायांना त्यांना काय वाटेल? आणि आता जर सर्व काही ठरले आहे तर मग तू तुझा निर्णय बदलतेस. यावर सीता म्हणाली, बाबा त्यात काय एवढे, आणि आपण सगळे घरातील माणसेच तर आहोत ना, आणि मी प्रॉपर्टीमधला माझा हिस्सा मागितला आहे ना. बाबा मलाही दोन मुलं आहेत, त्यांच्या भविष्यासाठी मी विचार केला, पण बाबा त्याचा अर्थ असा नाही की राघव त्यांच्या मुलांच्या भविष्यावर विचार करत नाही. त्या दिवशी तुम्ही मला विचारले तेव्हा मी काहीही विचार न करता बोललो होतो, पण मला वाटले की जर सुजितदादा अजितदादा त्यांचा हिस्सा सोडत नाही तर मी तरी का सोडू? अखेर माझ्या हिस्सावर माझा अधिकार आहे आणि तो हिस्सा मी घ्यायला आलेली आहे. सीताचे बोलणे ऐकून आई बाबा गप्पच बसले, पण मनातल्या मनात ते खूप दुःखी झाले होते. खरे तर त्यांना असे वाटत होते, ह्या प्रकरणामुळे माझ्या मुलीचे माहेर तुटू नये. आमच्या नंतरही ती पूर्वीसारखी माहेरी आली की तिच्या दोन्ही भाऊ भावजांनी तिचे माहेरपण जपावे. ह्या मृत्यू पत्रामुळे बहीण भावाच्या नात्यामध्ये दुरावा येऊ नये एवढी एकच इच्छा, एकच त्यांची अपेक्षा होती. आईबाबांशी बोलून झाल्यावर सीता तिच्या खोलीत गेली तर तिथे सर्व पसारा होता. तिची धाकटी भाऊजाई म्हणाली, ताई तुम्ही आईबाबांच्या खोलीतच राहा, आम्ही दोघी आता ह्या खोलीत नको असलेले सामान ठेवणार आहोत. म्हणजेच थोडक्यात काय तर ती अडगळीची खोली आहे. सीताचे डोळे पाण्याने भरले, पण ती अश्रू लपवत होती. तिच्या बाबांच्या आईच्या खोलीत गेली. तिने आपल्या आईला माझ्या खोलीला अडगळीची खोली का बनवली असे काहीही विचारले नाही. ती फक्त सर्वांचे निरीक्षण करत होती. रात्री तिचे दोन्ही भाऊ ऑफिसवरून घरी आले आणि आपापल्या खोलीत निघून गेले. त्या दोघांनीही सीताला पाहिले, पण तिला कधी आलीस काय असे विचारले नाही. सर्वांनी एकत्र जेवण केले, पण आई बाबा सोडून सर्वांच्या कपाळावर अट्या होत्या. जेवण केल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये येऊन बसले. सीताचा मोठा भाऊ अजित म्हणाला, सीता आता सांग, तू काय म्हणत होतीस? तुला सुद्धा हिस्सा हवा आहे ना? सीता तिच्या दादाकडे चेहऱ्याकडे पाहत होती. तिचा दादा तिला कधीच तिच्या नावाने बोलत नव्हता. तो तिला जाडे, गुड्डी, सोनू म्हणायचा, पण आज पहिल्यांदा तिला सीता म्हणाला. सीताच्या मनाला काहीतरी खटकले. आज तिच्या धाकट्या भावाने तिची चेष्टा मस्करी केली नाही. तोही दादा त्याच्या बाजूला शांत बसला होता. घरात एवढी माणसे असूनही खूप शांतता होती. भाऊजा यांनी मुलांना अभ्यास करण्याकरता त्यांच्या रूममध्ये पाठवून दिले होते. तेव्हा सीता घसा साफ करत म्हणाली, हो दादा, मी खूप विचार केला आणि हा निर्णय घेतला की मी माझा हिस्सा घेईन, पण किती घेणार ह्याबद्दल आपण उद्या चर्चा करूयात. तसेही आता रात्र खूप झाली आहे आणि तुम्हा दोघांनाही उद्या रविवारची सुट्टी आहे. आपण सर्वजण आरामामध्ये बसूया आणि बोलूया. आई बाबा मात्र गपचूप बसले होते. वाटणी त्यांच्या पैशांची होती.
पण ती बिचारी दोघे काही बोलू शकत नव्हते. खरंच वाटणी फक्त पैसा आणि जमिनी याचीच होती असे नाही, तर कुठे ना कुठेतरी मनाची सुद्धा वाटणीच होती. पण ह्या वाटणीमुळे मुलांना काही फरक पडणार नाही. सीताने उठून जाताना पाहिले, तिच्या दोन्ही भावजाया सुद्धा रागात होत्या. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीमध्ये निघून गेले. सीता आई बाबांच्या खोलीमध्ये आली. खोलीत आल्यावर तिने पाहिलं की तिचे आई वडील तिच्याशी नेहमीप्रमाणे बोलले नाहीत आणि लगेच झोपले. खरंच ह्या एका गोष्टीमुळे तिने सर्वांना दुःखी केले होते. सीता अंथरुणावर पडली, पण तिला काही झोप येत नव्हती. ती विचार करत होती की प्रॉपर्टीमधला हिस्सा मागितल्यावर घरातील वातावरण किती बदलले, घरामध्ये किती तणाव निर्माण झाला. खरंच ही संपत्ती वाटणी अशी माणसांना एकमेकांपासून दूर करते. तिने कुठेतरी वाचले होते, त्या ओळी तिच्या कानामध्ये घुमत होत्या. अपना हिस्सा मांग कर तो देखो, सारे रिश्ते बेनकाब हो जाएंगे और अपना हिस्सा छोड़कर तो देखो, सारे काटे गुलाब हो जाएंगे. आणि आज ह्या ओळी इथे तंतोतंत जुळत होत्या. तिने तिचा हिस्सा काय मागितला तर सर्वजण तिच्याशी अनोळखीसारखे वागत होते. विचार करता करता अचानक तिला डोळा लागला. ती सकाळी उठली तर सर्वजण तिच्या आधीच अंघोळ वगैरे करून हॉलमध्ये येऊन बसलेले होते. घरातील लहान मुलांना ठाऊक होते आत्या कालच आली आहे, पण ते लहान मुलं सुद्धा तिच्याशी काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेले. नाहीतर इतर दिवशी आत्या आल्यावर आत्याकडे धावत यायचे, आत्या तू खायला काय आणले आहेस विचारायचे. तिच्याभोवती नुसती भाचे कंपनीची अगदी दंगामस्ती चालू असायची, पण आता ते असे काही झाले नव्हते. सर्व काही बदलून गेले होते. सर्वांनी मिळून नाश्ता केल्यानंतर ते सर्वजण आपल्या आपल्या आईबाबांच्या खोलीमध्ये येऊन बसले. तिघे भाऊ बहीण यांना असे बसलेले पाहून मालती ताईच्या विचारामध्ये गढून गेल्या आणि लहानपणी हे तीन भाऊ बहीण कसे भांडत होते, बाबांच्या मांडीवर कोण बसणार यासाठी किती भांडण करत होते. पण तेव्हाची लढाई आणि आजचा हा तणाव किती वेगळा आहे. आता ह्या नातवंडामध्ये, आता ह्या नात्यामध्ये थोडाफार दुरावा आला आहे. काही वेळानंतर माधवराव आपल्या मुलांमध्ये म्हणाले, बाळांनो, मलाही असे वाटते की ह्या वाटणीमुळे तुम्हा भाऊ बहिणीमध्ये काही वाद होऊ नयेत. तुम्ही ह्या आधी जसे राहत होते तसेच मिळून मिसळून राहावे. खरे तर मी सीताला तिचा हिस्सा देणारच होतो, तेव्हा ती नको म्हणाली. हेही खरे आहे, पण तिनेही तिच्या भविष्याचा विचार करून तिचा निर्णय बदलला आहे. तर आता जेव्हा ती स्वतःहून हिस्सा मागत आहे तर आम्ही तिला आनंदाने तिचा वाटा देणार आहोत. अजूनही वाटणी झालेली नाही, बाबा बोलले, पण यावर मुलांची काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही. कारण त्यांना असे वाटत होते, हिस्सा नको म्हणाली तर आता सीताला हिस्सा का द्यायचा. सर्वजण गप्प होते. तेव्हा सीता म्हणाली, बाबा मी काही बोललो? तेव्हा सर्वजण सीताकडे पाहायला लागले. दोघी भावजाया नंदेकडे पाहत होत्या की आणि ही सीता आणखी काय बोलणार, आणखी काय मागणार.
दोघे भाऊ देखील अधीर होऊन सीताकडे पाहत होते. सीता म्हणाली, बाबा, मला ठाऊक आहे हा तुमचा पैसा आहे, तुमचे मृत्यूपत्र आहे आणि तुम्हीच याची वाटणी करणार आहात. असे वाटले की मला तुम्ही तुमच्या संपत्तीमधील हिस्सा तुमच्या स्वइच्छेनुसार द्या. बाबा, मी माझा हिस्सा मागते कारण कायद्यानुसार मी सुद्धा बरोबरीची हिस्सेदार आहे. सीता पुढे म्हणाली, कायद्याने मुलीच्या वडिलांच्या मृत्यूपत्रामध्ये बरोबरीचे हिस्सेदार बनवले आहे. या कारणामुळे नात्यामध्ये जो दुरावा येतो तो दूर करण्यासाठी सुद्धा एखादा कायदा असता तर किती छान झाले असते ना. असे बोलत असताना तिच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. ती स्वतःला सांभाळत म्हणाली, बाबा, आज मला माझा हिस्सा तुमच्याकडून नाही तर माझ्या दोन भावांकडून आणि दोन भावजायांकडून पाहिजे. मालतीताई एवढ्या वेळ गप्प बसून होत्या, ऐकत होत्या. सीताचे बोलणे ऐकून त्या म्हणाल्या, बाळा, तू हे काय बोलते आहेस? तुझा हक्क तुझ्या बाबांच्या संपत्तीमध्ये आहे, भावांमध्ये नाही. तू त्यांच्याकडून जबरदस्तीने काहीही मागून घेऊ शकत नाहीस. सर्वजण सीताकडे विचित्र नजरेने पाहत होते की अखेरीच्या मनामध्ये नक्की काय चाललेले आहे. सीता आपल्या आईला म्हणाली, आई, मला ठाऊक आहे, पण मला जे पाहिजे ते तुम्ही लोक नाही तर दादा वहिनीच देऊ शकतात. असे बोलून सीता आपल्या भाऊ आणि भावजांकडे गेली. त्या चौघांपैकी कोणालाही सीताच्या मनात काय चालले आहे हे कळत नव्हते. सीता पुढे म्हणाली, आई, बाबा, दादा आणि वहिनी, तुम्ही काही बोलत नाहीत, पण मनातल्या मनात हा विचार नक्की करत असाल की ही किती स्वार्थी आहे. आधी वाटणी नको म्हणाली आणि आत्ता वाटणी मागायला आली. पण मी तरी काय करू, मुलगी आहे ना, आणि आम्ही मुली अशाच आहोत स्वार्थी, लालची लालची आपल्या माहेरच्यांकडून, माणसांकडून आयुष्यभरासाठी आपला हक्क मागून घेतो. हे माहेर असे असते की त्याचा मोह आम्हा मुलींना आयुष्यभर सुटत नाही. किती मोठ्या होऊ देत, किती श्रीमंत आमचे सासर असू देत, पण इथल्या माणसांवर असणारा आमचा हक्क आणि त्यांच्याकडून मिळणारे प्रेम इतर कोणाकडून मिळू शकत नाही. तेवढ्याच तिचे बाबा म्हणाले, सीता, तुला काय म्हणायचे आहे, काय हवे आहे तुला? उगाचच काहीही बडबड करत आहेस. तेव्हा सीताचे डोळे भरून आले आणि ती आपल्या दोन्ही भावांना म्हणाली, दादा, ह्यावेळी जेव्हा मी घरी आले आहे तेव्हा मला घरातील वातावरण काहीसे बदलल्यासारखे वाटले. जो आपलेपणा मला याआधी तुम्हा सर्वांकडून मिळत होता, कोणास ठाऊक तो आपलेपणा कुठेतरी हरवल्यासारखा वाटला. आज पहिल्यांदा मला इथे परकेपणा जाणवला. अरे, मी तर इथे सर्व दुःख विसरण्यासाठी, माझे बालपण जगण्यासाठी येत होते, पण काल आल्यापासून एक क्षण सुद्धा असे काहीच जाणवले नाही. मी असे म्हणत नाही की तुम्ही माझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलेले नाही, पण कुठेतरी कमतरता जाणवत होती. मला काहीतरी सारखे खटकत होते. मला काल आल्यापासून ह्या घरावर आत्ता माझा काहीही हक्क राहिलेला नाही असे वाटत होते आणि तोच हक्क मागण्यासाठी आज मी इथे आलेली आहे. अजून कोणालाही काही कळत नव्हते, पण आता जेव्हा सीताचा कंठ दाटून आला होता तेव्हा तिला पाहून तिचे आईबाबा व्याकुळ झाले. ज्या मुलीला त्यांनी लाडाकोडात वाढवले, जिच्या डोळ्यात कधीही अश्रू येऊन दिलेले नाहीत, आज त्याच मुलीसमोर अशा प्रकारे रडताना पाहून त्यांना वाईट वाटत होते.
सीता स्वतःला सांभाळत म्हणाली, वहिनी, आज मी जे काही तुम्हा लोकांकडे मागत आहे ते मी एकटी मागत नाही, तर याची इच्छा तर प्रत्येक मुलीला असते. मग तिचे माहेर श्रीमंत असू दे किंवा नसू देत, हा हक्क प्रत्येक मुलीला असतो. दोन्ही भावजायांना काहीही समजत नव्हते. सीता म्हणाली, वहिनी, मला सांगा, जर तुम्ही दोघी तुमच्या माहेरी गेलात तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या भाऊ भावजायांकडून मिळालेली प्रेम बेगडी वरचे किंवा ते लोक फक्त दिखावा करत आहात असे वाटले तर तुम्हाला तिथे जावेसे वाटेल का? नाही ना. तुम्हाला सुद्धा तुमच्या माहेरच्यांकडून, आपल्या हक्काच्या माणसांकडून निस्वार्थ प्रेम मिळावे असेच वाटते ना? बरोबर ना दादा वहिनी? मला एवढंच म्हणायचं आहे की मला सुद्धा इथे माझ्या भाऊ आणि वहिनीचे प्रेम, आपलेपणा, आपुलकी तुम्ही माझ्या यापूर्वी जसा लाड करत होता अगदी तसाच लाड शेवटपर्यंत करावा. मी माहेरी आल्यावर तुम्ही माझे गोड हसून स्वागत करायची. जेव्हा मी इथे येईन तेव्हा त्या प्रेमासाठी कुठेही खोटपट नसावा. जेव्हा मी इथे येईन तर मी माझे सगळे दुःख विसरून जाईन असा आपलेपणा मला इथे मिळावा. ज्या माहेरची प्रत्येक लग्न झालेल्या मुलीला असं असतं त्या माहेरच्या माणसांची साथ माझ्यासोबत आयुष्यभर राहावी. मरेपर्यंत माझ्या माहेरवर हक्क असावा. आणि एक जेव्हा मी माहेरी येईन तेव्हा मला तुम्ही सर्वजण एकत्र दिसायला हवेत आहात. तो फक्त देखावा म्हणून नाही तर अगदी मनापासून. दादा वहिनी, मला यापेक्षा जास्त काही नको. प्रत्येक मुलीला माहेरचा पैसा नाही तर प्रेम, आपुलकीपणा, आपलेपणाची आशा असते आणि हीच आशा मला सुद्धा आहे. मला फक्त नावासाठी माहेर नको तर या नावाचा सुगंध सुद्धा जाणवला पाहिजे. असे बोलत असताना सीताच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला पाहून तिच्या आईबाबांचे डोळे पाणावले होते. दोघे भाऊ आपल्या बहिणीकडे अवाक होऊन पाहत होते. त्यांना वाटले होते की सीता आपल्या प्रॉपर्टीमधील हिस्सा मागायला आलेली, पण ही तर आमच्याकडून फक्त प्रेम, माया, आपुलकी ही हवी आहे. दोन्ही भावांनी आपल्या बहिणीला वचन दिले की ताई, तुझे हे दोन भाऊ तुला कधी अंतर देणार नाहीत. त्यानंतर दोन्ही भावजायांनी सीताला घट्ट मिठी मारली. त्यांच्याही डोळ्यांमधून अश्रू आले होते. मोठी वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही आज आमचे डोळे उघडले. तुम्ही बरोबर बोलत आहात. लग्न झालेल्या प्रत्येक मुलीला माहेरी देत प्रेम मिळाले पाहिजे. तिला मायेची ऊब, तिचा मान, अधिकार आणि आपलेपणा मिळालाच पाहिजे. सीता म्हणाली, बरोबर बोलतेस वहिनी तू. तेवढ्यातच तिची धाकटी वहिनी म्हणाली, ताई, जर आम्ही तुम्हाला तुमचा हक्क मान दिला नाही तर आम्हाला सदा आमच्या माहेरी आमचा हक्क, मान, प्रेम मिळणार नाही. सीताचे दोन्ही भाऊ पुढे आले आणि त्यांचे डोळे भरून आले होते. ते म्हणाले, आता बस कर जाडे, तू तर सर्वांनाच रडवले, पण तरीही आज तू जे काय आमच्याकडे मागितले ते तुझ्या आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिळेल. आणि हो, तुझा हिस्सा तुला नक्की मिळेल, तो तुझ्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. सीता आपल्या दोन्ही भावांच्या गळ्यात पडली तेव्हा सर्वांचे डोळे भरून आले, पण ते अश्रू दुःखाचे नाही तर ते आनंदाचे होते. आता माधवराव आणि मालतीताई आपल्या मुलांना आशीर्वाद देत होते. आज पहिल्यांदा कोणत्या कुटुंबामध्ये वाटणीवरून भांडण झाले नाही तर उलट प्रेम जास्त वाढले होते.
तेवढ्यात राघवचा फोन आला. तेव्हा सीता त्याला म्हणाली, हो हो, मी आज निघणारच आहे, तुम्ही काळजी करू नका. भाऊजाई म्हणाल्या, ताई एवढ्या लवकर का जात आहात? आम्ही तुम्हाला आणखी 4-5 दिवस तरी जाऊ देणार नाही. अजून तुमचा पाहुणचार केलाच नाही, आपण एकमेकीशी बोललो सुद्धा नाही. तेव्हा सीता म्हणाली, वहिनी माझी नणंद येणार आहे, मग मला तिथे इथे राहून कसे चालेल, मी पुन्हा कधीतरी येईन असे बोलून सीता जाण्याची तयारी करत होती. बॅग भरताना मनामध्ये म्हणाली, बरे झाले मी माझा हिस्सा मागितला नाही, जर मागितला असता तरी बहुतेक खूप काही गमावून बसलेले असते. तात्पर्य, प्रत्येक मुलगी आईबाबांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा नाही मागत, परंतु मुलींना फक्त प्रेम, माया, आपुलकी पाहिजे असते, ते तरी आई बाबांनंतर दादा वहिनीने दिलेले पाहिजे. आजची कथा कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.